हॅलो, नमस्कार. एवढ्या भर उन्हामध्ये 40 डिग्री सेल्सिअस तापमान जेव्हा चाललेलं आहे त्या उन्हामध्ये आपली रोपं, इस्पेशली तुळस कशी टवटवीत ठेवावी. माझी बघा तुळस इथे अगदी टवटवीत आहे आणि ही मी कशी काळजी घेते तर तुळस टवटवीत राहण्यासाठी, डेरेदार होण्यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या मी आज सांगणार आहे. साध्या छोट्याशा पॉटमध्ये मी हे मंजिरीपासून तयार केलेलं रोप आहे. तर तुम्ही बघा भरपूर फुटवे पण आलेले आहेत, मंजिरी खूप आहे. रेग्युलरली मी मंजिरी खुडत असते. खुडत राहिल्याने तिथे नवीन फुटवे येतात आणि नवीन त्याला पुन्हा मंजिरी येतात. तर अशा प्रकारे हे मंजिरी नेहमी खुडत राहायच्या असतात, त्यामुळे सुद्धा तुळस चांगली डेरेदार होते. आत्ता एवढ्या भर उन्हामध्ये ही तुळस तुम्ही पूर्णपणे उन्हामध्ये ठेवायची नाही आहे, सावलीत ठेवा. सावलीत आणि थोडं जर सावली येतच नसेल तर शेडनेट नक्की करा. त्यामुळे सुद्धा सगळीच रोपं जी तुमची आहेत ती उन्हाच्या तडाख्यापासून वाचतील आणि चांगली टिकून राहतील. तर भरपूर अशी पानं हिरवीगार होण्यासाठी ह्याला रेग्युलरली एक तांब्याभर पाणी तरी रोज दिलंच पाहिजे. जर तुम्ही पूजा करत असाल तुळशीची तर एक तांब्या पाणी रोज सकाळी द्या. भर उन्हामध्ये पाणी कुठल्याही रोपांना द्यायचं नाही आहे. एक तर अगदी संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर किंवा अगदी सकाळी ही अशी वेळ तुम्ही ठरवून ठेवायची आहे पाणी देण्यासाठी. तर पाणी रेग्युलरली पाहिजेच आहे तुळशीला. मी तरी कुठलं खत देत नाही, अगदी प्रामाणिकपणे सांगायचं असेल तर, पण शेणखत तुम्ही जास्तीत जास्त देऊ शकता, त्याच्यापेक्षा वेगळं कुठलं नको. आता ह्याची माती भुसभुशीतच असली पाहिजे. उकरणी म्हणजे आपण खुरपणी जे करतो ती रेग्युलरली करायला पाहिजे. कचऱ्यापासून तयार केलेलं खत मी ह्याला देत नाही, कारण थोड्याशा माझ्या भावना पण असतात त्याच्यामध्ये की मी तुळशीची पूजा करत असते, त्यामुळे मी कचरा किंवा कांद्याचं पाणी, केळीच्या सालीचं पाणी असलं मी काहीही तुळशीला देत नाही. बाकी फुलं येणाऱ्या झाडांना मी ते सगळं देते आणि रेग्युलरली पाणी देते आणि थोडंसं उन्हामध्ये हे ठेवते. रेग्युलरली मंजिरी खुडत असते. खुडलेल्या मंजिरी ज्या आहेत अशा एखाद्या मातीमध्ये म्हणजे पॉटमध्ये माती घालून त्याच्या बिया मी ह्याच्यात घालून ठेवलेले असते. रेग्युलरली हे वाढत जातात आणि जास्तीत जास्त आपण तुळशीची रोपं आपल्याकडे तयार ठेवावीत. ह्याचं कारण असं आहे की आता इथे काही वेगवेगळी रोपं पण दिसत आहेत तुम्हाला, तेरडा वगैरे अशी सगळी एकत्र घालून मी ठेवलेली आहेत, तर ती मी नंतर सेपरेट करणार आहे. तर मी तुम्हाला सांगत होते की जास्तीत जास्त तुळशीची रोपं तयार करण्याचं कारण असं आहे की तुळस 24 तास ऑक्सिजन देतं आणि त्यामुळे तुळशीची रोपं आपल्या घरात जास्तीत जास्त ठेवायची आणि ह्याच्यामुळे डास, मॉस्किटो, मच्छर काहीही होत नाही. तुम्ही करून बघा हा प्रयोग, जास्तीत जास्त तुळस तुम्ही लावून बघा तर डास तुमच्या बाल्कनीमध्ये येणारच नाही आहेत किंवा बागेमध्ये येणार नाही आहेत. इथे आणखीन एक मी अशीच मंजिरी टाकलेली आणि त्याच्या अशा छान उगवून आलेली तुळस आहे. रेग्युलरली ह्याला पण पाणी जर एखाद्या दिवशी जरी नाही दिलं गेलं तरी ते असं सुकल्यासारखं होतं. हे नंतर काही दिवसांनी मी शिफ्ट करेन. तर चहोबाजूनी आपण शक्य होईल तिथे तुळस जास्तीत जास्त लावायची आहे. ऑक्सिजन भरपूर, नैसर्गिक ऑक्सिजन आपल्याला मिळतं. आणि इथे सुद्धा ही अशीच तुळस लावलेली आहे, भरपूर मंजिरा आल्या आहेत. रेग्युलरली फक्त पाणी द्यायचं आहे, थोडंसं ऊन याला लागतं. खत माझ्या मते सांगितलं जसं फक्त थोडंसं शेणखत द्या आणि that's all. Thank you.